सरकार संघटनेत समन्वयासाठी भाजपकडून विशेष नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यात आता संपर्क मंत्री असतील. भाजपचे मंत्री संपर्क मंत्री म्हणून काम पाहणार आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे तर ठाण्यात गणेश नाईक हे संपर्क मंत्री असणार आहेत. गोंदियात पंकज भोयर, बुलढाण्यात आकाश फुंडकर, यवतमाळमध्ये अशोक उईके, वाशिममध्ये राधाकृष्ण विखे पाटील, संभाजीनगरात अतुल सावे यांची संपर्क मंत्री म्हणून निवड करण्यात आलेली आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे, धाराशिवमध्ये जयकुमार गोरे, हिंगोलीमध्ये मेघना बोर्डीकर, जळगावमध्ये गिरीश महाजन हे संपर्क मंत्री असतील. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. ओम, या निर्णयाबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
खरं तर रेश्मा, भाजप, Shiv Sena, राष्ट्रवादी या Mahayuti मध्ये जिल्ह्यांमधल्या पालकमंत्री पदावरून जे वाद होते ते प्रखरपणे दिसून आले होते. पालकमंत्री असावा जेणेकरून आपल्या पक्षाला न्याय मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना होती. मात्र ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपला पालकमंत्री दिला गेला नाहीये, देता आलेला नाहीये, त्या ठिकाणी संपर्क मंत्री हे नवीन पद आता भाजपकडनं निर्माण करण्यात आलंय आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क मंत्री आता प्रयत्न करतील असं भाजपकडनं सांगण्यात आलंय.
हम्म हम्म
विशेष महत्वाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसांपासून ठाणे असेल किंवा इतर जिल्हे असतील जिथे भाजप आणि शिवसेनेमध्ये काही प्रमाणात रस्सीखेच किंवा संघर्ष आहे, तिथे आता ही नेमणूक करण्यात आलेली आहे. ठाण्यामध्ये गणेश नाईक यांची संपर्क मंत्री म्हणून भाजपनं नेमणूक केली. तिथे एकनाथ शिंदे हा ठाणे ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला म्हणवला जातो, त्यामुळे आता कुठेतरी शिंदे विरुद्ध गणेश नाईक हा वाद पुन्हा एकदा दिसू शकतो.
हम्म
दुसऱ्या बाजूला बीडमध्ये अजित पवारांकडे पालकमंत्रीपद दिल्यामुळे कुठेतरी पंकजा मुंडे असतील किंवा भाजपच्या काही मंडळींनी नाराजी व्यक्त केली होती, त्या बीडचं आता संपर्क मंत्रीपद भाजपनं पंकजा मुंडेंकडे सोपवलं आहे.
हम्म
अशाच पद्धतीनं धाराशिव असेल किंवा इतर महत्वाचे जिल्हे असतील, पुणे असेल, पुण्याचं पालकमंत्रीपद भाजपकडे आलेलं नाही, ते अजित पवारांकडे देण्यात आलं होतं. अजित पवारांच्या या जिल्ह्यामध्ये आता चंद्रकांत दादा पाटील पुण्यामध्ये भाजपकडनं संपर्क मंत्री म्हणून काम पाहतील.
हम्म हम्म
त्यामुळे ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा पालकमंत्री नाही त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता पक्षाकडून संपर्क मंत्री हे एक नवीन पद निर्माण करण्यात आले. रेश्मा.
निश्चित ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ज्या जिल्ह्यात आपला पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यावरही आपला होल्ड राहावा यासाठी भाजपचा हा प्रयत्न दिसतोय आणि म्हणूनच ज्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा पालकमंत्री नाहीये अशा जिल्ह्यांमध्ये आता संपर्क मंत्री म्हणून भाजपच्या नेत्यांना नियुक्त करण्यात आलेला आहे. यावरती आता Shiv Sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या काय प्रतिक्रिया?